हा खूपच आनंदाचा आणि परभणी जिल्ह्यासाठी अभिमानास्पद क्षण आहे. देवागिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या टीमने जिल्ह्यातील पहिली किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी करून एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड पार केला आहे. या यशाचे मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. ऐतिहासिक कामगिरी. परभणी जिल्ह्यात झालेली ही पहिली किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया आहे. यशस्वी शस्त्रक्रिया. एकवीस वर्षीय तरुणीवर नऊ सप्टेंबर रोजी ही प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. महत्त्वाचे योगदान. Doctor Prabhakar Kodgulwar, doctor Rajiv Rathod, doctor Sainath Devlal, doctor Amitabh Kadam यांच्यासह इतर वरिष्ठ डॉक्टरांच्या अनुभवी टीमने हे यश मिळवले. सकारात्मक परिणाम. ऑपरेशननंतर रुग्ण ठणठणीत असून तिला एक नवे जीवन मिळाले आहे. जिल्ह्यासाठी विश्वास. या यशामुळे आता मोठ्या शहरांमध्ये न जाता परभणी जिल्ह्यातच उच्च दर्जाच्या शस्त्रक्रिया होऊ शकतात, असा विश्वास हॉस्पिटलच्या संचालकांनी व्यक्त केला आहे. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल देवागिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक अभिनंदन.
परंतु आता वैष्णवीने एक उदाहरण सेट केलंय की आता म्हणजे समजा आता एखादा अनाथ आहे किंवा त्याचे आई वडील व्यव म्हणजे बेघर आहे, त्याच्या आईवडिलांची तब्येत व्यवस्थित नाही आणि त्याला किडनीची गरज आहे, तर तो आता आपल्याकडे रजिस्टर करून तो देखील जर का नेक्स्ट टाइम आपल्याकडे अवयवदान झालं तर तो किडनी प्रत्यारोपणाचा फायदा नक्कीच घेऊ शकतो.
आतापर्यंत किती नोंदणी झाली आपल्याकडे?
इन प्रोसेस आहे आणि ह्या ही प्रक्रिया चालूच असते. तर डावरे सर त्याच्यासाठी आपण सगळ्यांनाच माहिती की डावरे सरांचं अवयवदानाच्या संदर्भात काम अत्यंत वेगाचं आहे, तर ते त्याच्यात करतच आहेत डावरे सर काम, तर ते आहेच. पण ह्या अगोदर ही ही टेंगसे सरांनी पूर्ण किडनी प्रत्यारोपणाची म्हणजे हे सहा महिन्याचा सात महिन्याचा काळ टेंगसे सरांनी आपल्या पायाच्या अंगठ्यावर उभा राहून जवळपास हे काम सगळं केलंय. पण त्याचबरोबर डॉक्टर कौशल कोंडावार सर यांनी देखील ही जोखमीची शस्त्रक्रिया आणि डॉक्टर श्रुती शहारे मॅडम आणि डॉक्टर अमिताभ कडतन सर, आता या तिघांनाही अमिताभ कडतन सरांना तर पूर्ण परभणी ओळखतं, तर कडतन सरांनी, श्रुती शहारे मॅडमनी आणि कोंडावार सरांनी ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या परभणी शहरात पार पाडली. तर मला वाटतं आपण पहिले कोंडावार सरांचं मनोगत घेऊयात. पाच ते पाच पाच मिनिटाचे होऊन जातील, कारण की.